Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी.
2 दिवसांवर आता बाप्पाचं आगमन होत आहे. गणेश भक्त आता गणेश मूर्ती खरेदी करण्यासाठी बाजारपेठेमध्ये आता सज्ज झालेले आहेत. नाशिकच्या जुना गंगापूर नाका या ठिकाणी आपण आलो. खरं तर या ठिकाणी आपण बघू शकतो 130 स्टॉल या ठिकाणी गणेश मूर्ती विकण्यासाठी आलेले आहेत. आपण बनू शकतो गणेश भक्त या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आपल्याला दिसून येत आहे आणि यंदा या वर्षी कुठकुठल्या मूर्त्या बाजारपेठेमध्ये विक्री करण्यासाठी आलेत ते देखील आपण बघण्याचा आता प्रयत्न करणार आहे. आता आपण या ठिकाणी किशिका आर्ट या ठिकाणी आपण आता येणार आहोत. आपण बघू शकतो कशा पद्धतीच्या या ठिकाणी मूर्त्या आहेत. आपण बघू शकतो की कासवच्या वर ही जी मूर्ती ही एक आकर्षण ठरणारी मूर्ती आपल्याला दिसते आणि आपण बघू शकतो या ठिकाणी अनेक मूर्त्या बाजारपेठांमध्ये आलेत. गणेश भक्त देखील या ठिकाणी दृश्याच्या माध्यमातून ते गणेश मूर्ती देखील बघतात. आपण त्यांच्याशी देखील संवाद साधू. दादा, काय सांगाल, कुठून आलात आणि कशी तुम्हाला मूर्ती आवडते, काय सांगाल?
मी राहायला नाशिकचाच आहे, नाव शंकर कमोद. यावर्षी नेहमीप्रमाणे स्टॉल जास्त असतात, 160च्या आसपास, पण यावर्षी साधारण 100 स्टॉल लागलेले आहे आणि मूर्त्या बऱ्यापैकी नाशिकमध्ये अवेलेबल झालेल्या आहे आणि रिस्पॉन्स पण मोठ्या प्रमाणात गाळ्याधारकांना मिळालेला आहे आणि मूर्त्यांची क्वालिटी व्हॅरायटी बघता तर त्या हिशोबाने त्यांनी रेट कस्टमरसाठी दिलेले आहे. पण बऱ्यापैकी एक 70 ते 80% मूर्त्या बुक झालेल्या आहे. ज्या लोकांना आवडीच्या आहे त्या मूर्त्या बुक झालेल्या आहे.
बरं, आपलं देखील ताई काय सांगाल, कुठून आलात आणि यंदा यावर्षी कुठली मूर्ती आपल्याला आकर्षित वाटते?
मी प्रॉपर नाशिकमधलीच आहे. जास्त करून बाल गणेश जास्त आकर्षित वाटतात मूर्त्या.
बरं, महिलांना हा रेटचा प्रश्न पडतो, कसा रेट वाटतोय तुम्हाला?
नाही, रेट एकदम व्यवस्थित आहेत. मागच्या वर्षीपेक्षा रेट चांगले यावर्षी.
ठीक आहे, आपण ग्राहकांशी देखील संवाद साधला, त्यामुळे आता इथले जे बाजारपेठेचे जे काय सांगाल दादा की यंदा यावर्षी किती मूर्त्या आलेल्या आहेत बाजार आणि कसा ग्राहकाचा प्रतिसाद मिळतोय?
नमस्कार, मी विवेश बागुल, कृषी कार्ड्स. ह्यावेळेस बाजारात जास्तीत जास्त मूर्त्या आलेल्या आहे. ग्राहकांचा प्रतिसादसुद्धा यावेळेस जास्त आहे. मोठ्या प्रमाणात बालगणेश असेल, दगडूशेठ हलवाई असेल, तसेच लालबागचा राजा असेल, या मूर्त्यांची मागणी जास्त यावेळेस वाढलेली आहे आणि योग्य दरात आपण ग्राहकांना या ठिकाणी मूर्ती उपलब्ध करून देत आहोत.
बरं, किती फुटापर्यंत गणपती आता सध्या घरी बसवण्यासाठी आलेला आहे?
तर ग्राहकांच्या मागणीनुसार 2-2.5 फुटापर्यंत आहे, 3 फुटापर्यंत, मार्केटमध्ये एक 6 फुटापर्यंत गणपती आता अवेलेबल आहे.
ठीक आहे, आपण संवाद साधल्यानंतर दगडूशेठ हलवाई गणपती ही मूर्ती आकर्षण ठरत आहे. दक्ष पोलीस न्यूजसाठी प्रकाश धुर्वे, नाशिक.